प्रोडक्ट दिलं होतं, तर त्याचा जो रिझल्ट आलेला आहे तो त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की त्यांना कसा काय अनुभव वाटला. अ, सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पवन सुमाने.
ओके. आणि प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर तुमचं अ, म्हणजे अ, काय त्रास होता तुम्हाला?
अं, वजन जास्त जास्त होतं.
ओके. आता तुमचं वय किती आहे?
माझं वय चोवीस.
चोवीस. आणि वजन किती होतं तुमचं?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव किलो. तर आपला हा जो फिट टू बीट प्रोडक्ट आहे हा किती दिवसापूर्वीपासून तुम्हाला दिलेला आहे मी?
वीस दिवसापूर्वी.
वीस दिवस. म्हणजे वीस दिवस तुम्ही हा प्रोडक्ट वापरला, आता तुम्ही वीस दिवस कंटिन्यू प्रोडक्ट वापरताय, तर ह्या वीस दिवसामध्ये तुम्हाला किती अ, काय फरक वाटतोय?
फरक अं, वजन पाच किलो कमी झालं आहे.
वीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी झालेलं आहे. ठीक आहे. बाकी तुम्हाला त्याचा कुठला त्रास झाला प्रोडक्टचा?
नाही.
कुठल्या प्रकारचा त्रास नाहीये. ठीक आहे. तर मग आता जे आपले लोक आहेत ज्यांचं वजन भरपूर वाढलेलं आहे, त्या लोकांना किंवा आपल्या प्रोडक्ट जे युजर आहेत त्या लोकांना तुम्ही काय सांगाल की ह्या प्रोडक्टबद्दल की काय कसा काय रिझल्ट वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे.
ओके. आणि प्रत्येकाने ह्याचा वापर केला पाहिजे. कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही याचा?
नाही.
कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास झालेला नाही?
नाही.
वजन चांगल्या प्रकारे वजन कमी होत आहे.
होते.
ठीक. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.